अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्रोतेहो नमस्कार. तुम्हा सगळ्यांचं made for marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. मार्गशीर्ष शुद्ध पौर्णिमा अर्थात चार डिसेंबर दोन हजार पंचवीस आपल्या सर्वांचे आराध्य इष्टदेव भगवान श्री दत्तात्रय यांची जयंती. दत्त जयंतीच्या या दिवशी दत्ततत्व अधिक कार्यरत असते. या दिवशी जी काही साधना सेवा केली जाते त्याचे फल हे अनेक पटीने आपल्याला भेटत असते. यासाठी या दिवशी अनेक भक्तमंडळी पारायण, अभिषेक, पूजा, या पूजांमध्ये पंचोपचार पूजा, षोडशोपचार पूजा, चौसष्ट उपचार पूजा किंवा बाह्य उपचार पूजा इत्यादी पद्धतीने श्री दत्तांची सेवा करतात आणि या सेवेची फलश्रुती सुद्धा त्यांना भेटते. परंतु अपवादात्मक काहींना हे सर्व करायला जमत नाही. त्यांना श्री दत्तांची पूजा किंवा अभिषेक तर करायचा असतो, पण वेळेअभावी किंवा साधनांच्या अभावी हे सर्व ते करू शकत नाहीत. आणि अशा या सर्वांसाठी एक सोपा आणि तितकाच प्रभावी उपाय म्हणजे श्री दत्तांची मानसपूजा. बाह्य पूजेपेक्षा किंवा बाह्य उपचारांपेक्षा मानसपूजेला श्रेष्ठ मानली जाते, कारण यामध्ये पूजा करणाऱ्याचे मन श्री दत्तांच्या चरणी लीन राहते, ते इतरत्र भटकत नाही. आणि म्हणूनच आज आपण ती मानसपूजा कशा पद्धतीने केली जाते याची सविस्तरपणे माहिती घेऊयात. नव्हे, आज आपण या व्हिडिओमध्ये श्री दत्तांची मानसपूजाच करूयात. चला तर विलंब न करता या श्री दत्तांच्या मानसपूजेला सुरुवात करूयात. आपल्या सर्वांना विनंती आहे, आपण सुद्धा या मानसपूजेमध्ये सहभागी व्हा आणि श्री दत्तांची ही मानसपूजा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर सुद्धा अवश्य करा आणि कॉमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला अजिबात विसरू नका. चला तर सुरू करूयात श्री दत्तांची मानसपूजा. श्री दत्तांची मानसपूजा करताना सुरुवातीला हातपाय धुवून किंवा शक्य असेल तर स्नान करून सुचिरभूत होऊन आसनावरती विराजमान होऊन पुढे श्री दत्तात्रेयांची मूर्ती असेल किंवा प्रतिमा असेल तर ते ठेवावी आणि मग आचमन करून श्री दत्तात्रेयांची प्रार्थना करावी. प्रार्थना अशा प्रकारे करावी. अथ ध्यानम दत्तात्रेयं शिवं शांतमिंद्रनीलं निभं प्रभुं आत्ममायारतं देवमवधूतं दिगंबरं भस्मोद्धूलित सर्वांगं जटाजूटधरं विभुं चतुर्बाहुमुदारांगं प्रफुल्लकमलेक्षणं ज्ञानयोगविधिं विश्वगुरुं योगिजनप्रियं भक्तानुकम्पिनं सर्वसाक्षिणं सिद्धसेवितम्. एवं यः सततं ध्यायेद्देवदेव सनातनं समुक्तः सर्वपापेभ्यो निःश्रेयो समवाप्नुयात्. श्री दत्तात्रेयाय नमः. लं पृथिवीव्याप्तकं गन्धं परिकल्पयामि. हं आकाशात्मकं पुष्पं परिकल्पयामि. यं वायवात्मकं धूपं परिकल्पयामि. रं वह्यात्मकं दीपं परिकल्पयामि. वं अमृतात्मकं नैवेद्यं परिकल्पयामि. सं सर्वात्मकं सर्वशेषोपचारान् परिकल्पयामि. नमस्कार करोमि. आणि अशा प्रकारे श्री दत्तांची मानसपूजा करावी. या पूजेमध्ये अमृतात्मकम या शब्दाचा अर्थ अमृत स्वरूप असा आहे. संस्कृत भाषेमध्ये अमृत शब्दाचा अर्थ पाणी असा आहे. ही सगळी वाक्य उच्चारताना एक एक संध्येचे पळीभर पाणी देवाच्या ताम्हणामध्ये समर्पण करणे शक्य असेल तर आपण तशा पद्धतीने करू शकता. आणि याप्रमाणे मानसपूजा झाल्यानंतर हातामध्ये रुद्राक्ष, स्फटिक किंवा पोवळे यांची माळा घेऊन त्या माळेला नमस्कार करून ओम दत्तात्रेयाय नमः या अष्ट अक्षरांच्या मंत्राचा एकशे आठ वेळा किंवा यथाशक्ती वेळेनुसार रोज नियमितपणे जप करावा. जपासाठी तुळशीची माळ घेतली तरी चालेल. स्त्रियांनी शक्य असेल तर पुत्रवंतीच्या मण्यांची माळ घ्यावी. हा झाला पहिला मंत्र. आणि दुसरा मंत्र आहे ओम सद्गुरुवे श्री दत्तात्रेयाय भगवते नमः. हाही एक मंत्र आहे. या दोन मंत्रापैकी कोणताही एक मंत्र, या मंत्राचा स्वीकार आपण करावा आणि त्याच मंत्राचा नित्यनियमाने रोज जप करावा. जप झाल्यानंतर ती माळ मस्तकावर ठेवून कपाळी लावून नमस्कार करावा. आणि ही श्री दत्तांची संक्षिप्त उपासना पद्धती जो कोणी भक्त नित्य आचरणात ठेवील तो भक्त श्रद्धेनुरूप श्री दत्तांच्या कृपेला अवश्य पात्र होईल. अशा हे श्री दत्तांची संक्षिप्त उपासना पद्धती, मानसपूजा आणि श्री दत्त मंत्राचा जप तुम्हाला माहिती समजली असेल. काही शंका असतील तर आम्हाला कमेंट करा, आम्ही नक्कीच त्याचं उत्तर देऊ. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी पाहत रहा made for marathi. चला पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये एका अशाच नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त.